मित्रांनो, आताच गुलाल घेतलेला म्हणजे आपला आदई गावचा पिस्तूल, एक नामवंत असा नंदी, ज्या नंदीने संपूर्ण मुंबईच्या बिंजोड शर्तीमध्ये खूप सारं नाव केलेलं आदई गावचा असा पिस्तूल तुमच्या समोर आहे. तर अं, पिस्तूलच्या सोबत जे आपले सहकारी आहेत ना, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव दर्शन काकडे.
अं, काय बोलता आजच्या शर्यतीबद्दल? एकदम तुफान पळाला पिस्तूल, एकदम अं, भारी गाडी झाली.
चा चांगली गाडी मारली आज, कारण की आमचा नियोजन नव्हता.
हम्म.
आम्ही पाच मिनिटांनी नियोजन केला आणि लगेच दहा मिनिटांनी गाडी जमली आमची आणि आलो. आज आम्ही येणार नव्हतो अड्ड्यात.
ओके, तर अं, पिस्तूल बघायला गेलं तर आज तुम्ही सर्वांच्या सोबत पैरे करता. मागच्या अड्ड्यामध्ये येऊन बघितलं की गुरु सोबत अं, पैरा झाला होता आणि ती पण गाडी मस्त एकदम अंतरामध्ये झाली होती.
हो, गुरु सोबत पण चांगला पैरा केला होता आम्ही आणि सगळ्याच सोबत सगळ्या बैल जो आपल्या आपल्याला बैल येतो तो त्याला बैल द्यायचा आपण.
शंभर टक्के. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे नाचा पण आहे, पण सध्या हल्ली नाचा आपल्याला अं, दिसत नाही, काय खास कारण?
नाचा थोडा फेऱ्याला त्याला लागला होता म्हणून त्याला घरी ठेवलाय आता. आज अं, लागलाय म्हणजे थोडा त्याचे, म्हणून दिसत नाही तो अड्ड्यात, पण लवकरच दिसल.
ओके, म्हणजे आपली घरची गाडी पण पळत आहे आणि याच्या व्यतिरिक्त आपण लोकांना पैरे पण देतो.
हा. हा, पैरा पण देतो आणि घरची गाडी पण पळत आहे.
ओके, मग अं, जेव्हा आपण अं, घरची गाडी पळते बघा, तेव्हा म्हणजे असं बरेच लोकांचं असतं की अं, म्हणजे का आम्हाला बैल द्या, मग अशा वेळेस तुम्ही कसे काय संबंध जपून ठेवता, म्हणजे आपले मित्र परिवाराचे बोला किंवा नात्यातले बोला, कसं काय करता तुम्ही?
घरची गाडी नियोजन नसला ना घरच्या गाडीचा का समाज आराम द्यायचा असला एक बैलाला तर पैरा करून आम्ही या करतो. काही आजारी असला तर, नाही तर आम्ही घरची गाडी जास्त पलवतो.
हम्म. ओके, मग अं, काय सांगताय कारकीर्द काय आपल्या पिस्तूल बैलाची? कारण का मी बघतो अगोदरपासून ना एक अं, पिस्तूलला बघितल्यानंतर लोकांच्या मनामध्ये एक वेगळीच क्रेज निर्माण होते बघितल्यावर.
हो, लोक बरेच अड्ड्यात बोलतात असा देखना बैल कुठत नाही.
शंभर टक्के.
आणि असं दिसायला पण नाही आणि फिटनेस पण आता चांगले आले.
आणि एक नंबर, एक नंबर, म्हणजे एकदम भारी फिटनेस केले.
बारी हा.
त्याच्यानंतर शिंग पण एकदम अं, भारी आहेत. काय बोलताय, कसं काय म्हणजे नियोजन कसं काय करता तुम्ही, एवढं एवढी चांगली फिटनेस मेंटेन कशी करता?
हा. मेंट म्हणजे पोरांचं पोरा सगळी व्यायामला नेतात त्याला आणि पोरांचं लक्ष आहे म्हणून तो आ- आज फिटनेस फिटनेस आहे.
हा, मग व्यायाम वगैरे कसा असतो त्याचा?
व्यायाम काय पोरा संध्याकाळी येतात, त्याला चाला बिलाला नेतात तिकडे अ, आणि आणतात आणि झुपतान चकड्या इकड्या कधी आराम असला चालवायला नेतात.
हम्म. चालवायला. हम्म हम्म. मग अं, असं चालवायला आपलाच बैल असतं का म्हणजे?
आ- आपलाच बैल, घरचाच बैल. आ, घरचे तीन बैल आहेत.
ओके. हम्म. मग अं, पावसाळ्यामध्ये नियोजन वगैरे कसं असतं?
पावसाळी साताऱ्याला असतात, पेरलेमध्ये बैला.
ओके, म्हणजे घाटावरती पण अं, पळालेलं आहे.
हा, घाटावरती पण बोलाले.
मग घाटावरची कामगिरी काय आपली?
घाटावरची बाजू झालंय एक एक मैदानात बसले तो कृष्णा केसरीमध्ये तीन नंबर आहे.
ओके.
आणि जास्त आम्ही घाटात नाही पलवत बैल, बिंजोरमध्ये पलवतो,
हम्म. म्हणजे तीन फेऱ्याला पलवत नाही.
पलवत नाही.
अं, काय फरक जाणवतो तुम्हाला तीन फेऱ्यामध्ये आणि मुंबईच्या आपल्या बिंजोडमध्ये?
मुंबईच्या बिंजोरमध्ये वेगळाच आनंद आहे, पण आपल्याला तीन फेऱ्यात आनंद नाही तेवढा. आणि ब- अं, तीन फेऱ्यात बैल आहे ना, पब्लिकचा बैल कधी कधी मुंबईमध्ये दबतो, म्हणून जास्त आम्ही पब्लिकनीच पलवतो याला आ- आणि फेऱ्यात नाही, तीन फेऱ्यात नाही पलवीत.
हम्म हम्म हम्म.
ओके. मग अं, दादा तुम्ही एवढं चांगलं म्हणजे अं, बैलाची फिटनेस बनवले आणि त्याच्यावर नेहमी म्हणजे बाबा नाव शब्द असतो, म्हणजे बाबा या शब्दाचा अर्थ काय नक्की?
बाबा असा आमचा बाबा आहे, त्याच्या याच्यानंच बोलतो.
हा,
आणि अख्खे गाड्यांवर पण आमचा बाबा ट्रान्सपोर्ट आहे, ट्रान्सपोर्ट आहे म्हणून बैलावर नाव टाकतात बाबा.
बाबा. ओके ओके, म्हणजे तुमचा ग्रुपच आहे बाबा ग्रुपचा पिस्तूल, बरोबर ना?
हा हा पिस्तूल. हा,
तर अं, म्हणजे आणि नावान कोणाच्या नावान पलतं आपला बैल?
अनिश नाव होतं, अनिश अनिल काकडे.
ओके भाई, तुला कसं वाटतं तुझ्या नावाने एवढा चांगला नंदी पलतय?
खूप आनंद होतो.
हा, अं, शाळेत दिले जातं का नाही तू?
हो, जातो.
कितवीला आहेस?
दहावी.
दहावीला. पेपर संपलं?
हो.
पेपर संपलं संपलं लगेच आला.
हो.
मग काय वाटतं, पाच वीस होशील ना?
हो होईन.
मग अं, अभ्यास पण करते आणि नाद पण जोपासते.
हो.
मग याच्या पुढे म्हणजे घरात तुला बोलत बिलत नाही का की काय बैलाच्या मागे जातो आणि असं काय?
नाही, घरातले कोण काय बोलत नाही.
ओके, म्हणजे अभ्यास करतो म्हणून काय कोण काय बोलत नाही.
हो.
दादा काय बोलताय, म्हणजे बघा तुमच्या सोबत नाही छो- छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठी सगळी जण येतात, मग घरच्यांचा विरोध वगैरे नाही का तुम्हाला?
घरच्यांचा विरोध तर नाही, विरोध असता कोण आला नसता, विरोध नाही म्हणून तर सगळे आता घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणून आज इथे आहेत आम्ही.
हम्म. ओके. हम्म. आणि बाकीची बघायला गेले तर यंग पोरं पण आहेत, मग त्यांचं जॉबचं वगैरे कसं काय मॅनेज करतात? कारण का
जॉबला अर्धी गेलेत म्हणून आली नाही, नाहीतर सगळी असती इथं. ग्रुप मोठा आहे, तरी पण चाळीस पन्नास ग्रुप पोरं आहेत.
ओके, किती पोरांचा ग्रुप आहे आपला? ओके, मग नाच्या पिस्तूल व्यतिरिक्त आणखी कोणते पण नंदी आहेत का आपल्याकडे?
त्या कामाला जातं म्हणून येत नाही पोरा. किरण आहे मग, किरण हा याला शिकवलंय दोघं बी
किरण म्हणून आहे. अं, ओके, दोघांनी शिकवण्याचं काम केलंय.
शिकवणार.
काय वय काय असेल त्या बैलाचं?
हा, किरणचा आमच्या इकडे तर पाच सहा वर्ष आली दोघांना.
ओके. आणि आपल्याला नेहमी म्हणजे हीच गाडी बघायला भेटतं, अं, किरणला वगैरे आणता का नाही तुम्ही?
आणतो ना किरण आणि आणि पण तीन चार गाड्या दोन्ही साईडनी करतात ती गाडी.
ओके, तर अं, मग आता येत्या एकतीस तारखेला पण मोठा बिनजोडचा मैदान आहे.
हो, एकतीस तारखेला चांगला पायरा करून नेणार आहेत पोरांना.
ओके.
पोरांचा पण नियोजन घेऊन आता नंतर नेणार आहेत.
हम्म. आणि काय बोलताय, एवढं सारं पब्लिकचा प्रेम भेटतं तुम्हाला पिस्तूल मुले आणि एवढा सगळा आनंद गुलाल, काय बोलताय त्याच्याबद्दल?
ती त्यांच्यामुळे तर आम्हाला सगळे ओळखतात. आला अड्डा आला, पिस्तूल आला, पिस्तूल आला, सगळ्या पिस्तूल पिस्तूल घेत जातात.
आणि पैऱ्याचं वगैरे कसं काय नियोजन करता? कारण का पिस्तूल अं, नेहमी आपल्याला वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये बघायला भेटतं.
पैरा आता सगळं फोन करतात, दादा बैल द्या, दादा बैल द्या, म्हणून तिथं संबंध असतात तसा बैल देतो आम्ही.
हम्म. ओके, मग जेव्हा पिस्तूल तुमच्याकडे आलेला दावणीला तेव्हा तुम्ही पण तर कॉल केला असतील लोकांना, तेव्हा तेव्हा कसं काय होतं?
आम्ही आम्ही पण बरेच आता आधात होता बैल, लोक देत पण नव्हती, पण आपण त्यांना दिला.
हा, म्हणजे तुम्ही अं, तुम्हाला नव्हतं भेटला तरी पण त्या लोकांना तुम्ही आज देताय.
दिता आमचा शेठ चांगला आहे, दिलदार आहे, सगळ्यांना बैल दिता.
तर बघा मित्रांनो, काय कमवलंय ते हे कमवलंय. आज आपलं पिस्तूल एवढं सगळं नाव करतोय, जे कोणी पैरा देत नव्हते ना त्यानं पण पैरा देतोय. तर अं, कुठल्या साईडनं पळवतं आपलं पिस्तूल?
चारही खांदी बैल पळत.
चारही खांदी पीठ एकदम. आणि बघायला गेलं ना तर आता सगळीकडनं सारखाच पळतोय, पण जो एक ठरलेला खांदा असतो, मेन खांदा, तो खांदा कोणता?
मेन खांदा म्हणजे आम्ही त्याला उजवे खांदी घरच्या गाडीने जास्त पळतो पब्लिकनी, पण तो चारही खांदी तेवढाच पळतो.
हम्म. ओके. मग आता बरेचशा वेळेला असं पब्लिकने पळवायचं झालं तरी कुठेतरी आपली बैला थोडीशी गाफलतात का, तर मधीन गमचे घेऊन असतात किंवा कोण पब्लिक मध्ये नसते, मग अशा वेळी पिस्तूल कसं काय?
ना पिस्तूल असा बैल आहे का तो पब्लिकला चिपकत जातं, काय तुम्ही मारा ना तर काय ना हलणारच नाही बैल, असा पळतो पब्लिकनी.
हम्म. ओके, तर म्हणजे एकदम टॉपचा स्पीड लावतो. मग अं, या सीझन मध्ये किती काय गाड्या केल्या तुम्ही?
हा, आता गाड्या तर आम्ही मोजल्या नाही, पण भरपूर गाड्या केल्या.
ओके, आणि किती टक्के तरी गुलाल केले असेल तुम्ही?
शंभर टक्के पैकी ऐंशी टक्के तर गुलाल केल्यात.
ओके, म्हणजे एवढा सगळा आनंद देतोय, गुलाल देतोय तुम्हाला, कसं वाटतंय?
हो,
एक पिस्तूल मुले एवढी सगळी ओळख निर्माण होते तुमची, सगळी जण ओळखताय त्या पिस्तूल मुले, आणि सग संपूर्ण पोरांची साथ आहे आणि पिस्तूल एवढं सगळं गुलाल करतोय, काय बोलताय त्याच्याबद्दल?
आनंद होतो आम्हाला. पिस्तूल पहिले पहिले आम्हाला नाचा किरण ओळखायची, पिस्तूल आता आता आलाय, दोन वर्ष आलं.
हम्म. हम्म, म्हणून नाचा पिस्तूल म्हणून अं, चर्चा होते.
चर्चा होते.
दादा, अं, वय काय बोलले तुम्ही?
वय याचा सहा वर्ष असं, पाच सहा वर्ष.
ओके, आणि आणखी किती काल पळणार आहे आपला पिस्तूल?
पिस्तूल जसं आम्हाला वाटेल का बैल पलतो तसं आम्ही पलवणार.
हम्म. ओके, म्हणजे आता किती किती जाते?
आता साधात लावलं नाही काल.
ओके, सहा जाते, म्हणजे अजून काल पडलेलं आहे.
हा,
मग अं, अशा वेळी अं, बघा तुम्हाला एवढं सगळा गुलाल दिलाय, एवढा सगळा आनंद दिलाय, मग जेव्हा तो म्हातारा होईल तेव्हा कुठे असेल पिस्तूल?
पिस्तूल आम्ही बैल विकणार नाही, एक पण बैल विकणार नाही. आमच्या जवळच असेल त्याला आजपर्यंत.
ओके दादा, हीच अपेक्षा होती तुमच्याकडनं, कारण का आपण त्याला मुलाबालाप्रमाणे का छोटा असला तर आपल्या आई वडिलाप्रमाणे त्याच्याकडे बघतो आणि बरेचसे म्हणजे नंदी विकले पण जातात, पण आ- एवढा सगळा गुलाल दिलाय, एवढा सगळा आनंद दिलाय, तर अं, नक्कीच तुमचा काळजाचा तुकडा म्हणून आज पिस्तूल आहे आणि नेहमी तुमच्या सोबत असेल. काय बोलताय
आमच्यापेक्षा घरचेच विकून नाही देणार तर आम्ही तर लांबच राहिलो.
दादा? नक्कीच तुम्हाला असेच खूप सारे गुलाल देत राहील. अं, पण जाता जाता एक विचारतो की आज एकदम सुंदर गाडी पळाली, पहिल्याला कोण होता आज?
पायऱ्याला जोवेलीचा नंद्या होता आणि विरुद्ध भालचा सुलतान आणि एड्डुसण्याचा यो होता लक्षा.
हम्म. ओके, मग कशी काय गाडी कशी पळाली?
चांगली पळाली गाडी, भारी.
एकदम भारी स्पीड होतं.
हा,
याच्या अगोदर कधी पळाली होती का गाडी?
नाही नाही, पहिल्यांदा त्याही फोन केला का बैल पाहिजे दादा तुमचा, तर आमचा हाणाचा तर विचार नव्हता, पण त्यावेळी मागला तर दिला आम्ही.
हम्म. हम्म. म्हणजे दोस्ती खातीर बोला तर अं, नक्कीच असेच पैरे होतच राहतात.
दोस्ती का, हा दोस्ती का ती.
आणि मित्रांनो, निस्वार्थ प्रेम असतं या नंदींवरती आणि तसंच अं, अं, आज आपण पिस्तूल बघतोय, खूप सारं नाव करतोय, याच्या पुढे करत राहील. आणि आदई गाव तर आता सध्या बघतोय खूप सारे नंदी होऊन गेलेत, टॉपचे आहेत आणि असाच त्यांचं नाव पुढे नेत राहतील. धन्यवाद, thank you.
धन्यवाद, thank you.